बोलायचं नाही, फक्त टीव्ही मध्ये.
निश्चितच ह्यावेळेस शेतकऱ्यांच्या सर्वांच्या मनासारखा पाऊस पडलेला आहे आणि निश्चितच जे आनंदाचं वातावरण आहे ते निश्चित सर्वांमध्येच, युवकामध्ये, सर्वांमध्ये, शेतकऱ्यामध्ये एकदम असा आनंदमय वातावरण आहे आणि हा गणेश उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीचा हा बीडमध्ये साजरा केला जातोय. त्याच्यामुळं जो आनंदाचं वातावरण आहे ते खूप छान आहे आणि जो गणेश भक्तांमधला उत्सव आहे तो खूप दरवर्षीपेक्षा हा निश्चितच चांगल्या प्रकारचा दिसतोय. निश्चितच जो POP बंदीचा प्रश्न होता तो असल्यामुळं ह्यावेळेस गणपतीमध्ये जी म्हणजे भाववाढ झालेली, जे गणपती उत्सव गेल्या वर्षी देखील चांगल्या प्रकारे होता आणि ह्या वर्षी देखील आहे, परंतु जो मूर्तीमध्ये जी किंमत वाढ झालेली ती निश्चितच POP बंदी असल्यामुळं थोडीफार कुठंतरी त्याला आपल्याला एक पण विषय असा आहे की गणपती ज्यावेळेस आपण खरेदी करत असतो हा वर्षातून एकच वेळेस येणारा सण आहे आणि त्याच्यामुळं पैसे हे आपण पैसे बघितले नाहीत पाहिजे. जो आपण त्याच्याकडे कुठलीही म्हणजे भावना पैसा म्हणून बघितलं नाही पाहिजे, तो देव म्हणून एक प्रतीक, कुठलाही त्याचा व्यवहार ही गोष्ट केली नाही पाहिजे. त्याच्यामध्ये कसल्याही आपण फक्त एक भावना म्हणून, एक श्रद्धा म्हणून एक वर्षातून येणारा आनंदाचा सण आहे तो आपण साजरा केला पाहिजे.